News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जिव्हेश्वर जन्मोत्सवात आमदार जगताप LIVE, कार्य म्हणजे तीर्थ! जिव्हेश्वर उत्सवात आमदारांची हजेरी, मंदिरात भक्तांची गर्दी. अहिल्यानगरमधील बागडपट्टी येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिरात भगवान श्री जिव्हेश्वर यांचा जन्मोत्सव भक्तिभावात आणि उत्साहात साजरा झाला. मंदिर फुलांनी सजवले गेले होते. कार्यक्रमाची सुरुवात महाअभिषेकाने झाली. ग्रंथवाचन, पालखीपूजन आणि महाआरती अशी भक्तिमय शृंखला पार पडली. महाआरती आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडली. त्यांनी आपल्या भाषणात म्हटले, भगवान जिव्हेश्वर यांनी दिलेली शिकवण साळी समाजासाठी दिशा ठरली आहे. कार्यक्षेत्र हेच तीर्थक्षेत्र मानून समाज प्रगती करत आहे. त्यांच्या या वक्तव्याला जोरदार प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी होती. संपूर्ण सोहळा श्रद्धा, संस्कृती आणि एकतेचं प्रतीक बनला आणि शेवटी भाविकांच्या मुखातून एकच उद्गार निघाले, जिव्हेश्वर महाराज की जय.
आपला चतुसाळी समाजाच्या वतीनं भगवान श्री जिव्हेश्वर भगवान यांचा जन्मोत्सव सालाबादप्रमाणे आपला साजरा होत असतो. यावर्षी देखील आपला हा उत्सव साजरा होत आहे, संपन्न होत आहे. आणि निश्चितच एक अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सकाळच्या वेळेला आपली जन्मोत्सवाची शोभायात्रा असेल, संपूर्ण समाजातील सर्व आमच्या माता भगिनी असतील, बालगोपाल असतील किंवा सर्व आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, हे सर्व मोठ्या संख्येनं हे सकाळपासून आपल्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. आणि हा कार्यक्रम आपण पाहतो की एक जसं अहिल्यानगराची स्थापना झालेली आहे त्यावेळेसपासून आपल्या समाजाची मंडळी या शहराच्या परिसरामध्ये वास्तव्यास आहे. आणि मग शहराच्या जडणघडणीमध्ये असे अनेक समाज आहेत की जे अगदी स्थापनेपासूनच्या काळापासून या ठिकाणी शहरामध्ये राहतात. हळूहळू शहर आता विस्तारलं आणि विस्तारल्यानंतर आपल्यातली देखील काही मंडळी ही अहिल्यानगर शहराच्या वेगवेगळ्या उपनगरांमध्ये देखील गेली. मग ते बुरुडगाव रोडचं उपनगर असेल, सारसनगरचं उपनगर असेल, केडगावचं उपनगर असेल, पाईपलाईन रोडचं उपनगर असेल, अशी वेगवेगळ्या उपनगरामध्ये विस्तारली गेली. पूर्वी आपण पाहायचो की नगर शहराची जशी स्थापना झाली तसं फक्त दोन वेशींच्या आतला शहर म्हणून शहराची ओळख होती. त्यामुळे आपला समुदाय या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये तोफखाना परिसरामध्ये राहायचा आणि म्हणून मोठा पंचाचा वाडा असेल. नंतर हळूहळू तसे समाजाच्या गरजा वाढत गेल्या, मग शैक्षणिक संस्थेच्या रूपाने असेल, आपण सगळ्या मंडळींनी समाजाच्या योगदानातनं हे सगळं काम पुढे घेऊन गेले आणि आज देखील समाज जोडण्याचं काम केलं आहे.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितलं की प्रत्येक समाज हा शिकला पाहिजे, संघटित झाला पाहिजे आणि त्या वृत्तीप्रमाणे आपल्याला पुढच्या काळात देखील काम करायचं आहे. तर म्हणून आपण प्रत्येकाने शिक्षणाचं महत्त्व ओळखता आपण समाजातल्या बऱ्याच लोकांनी शिक्षणाची कास धरली आणि त्याच्यातनं अगदी काही आर टी ओ इन्स्पेक्टर देखील आपल्या समाजातले झालेली ही आम्हाला पाहायला मिळाली. म्हणजे आर टी ओ इन्स्पेक्टर म्हणजे ती क्लास वनची पोस्ट असते आणि मग महाराष्ट्र सरकारच्या सेवेमध्ये ते दाखल झाले. तसं एक माणूस जर स-, त्याच्यामध्ये सहभागी झाला, तिथं नोकरीला लागला तर लोकांना वाटतं की आपल्या कुटुंबातला कोणी जर त्याच्यामध्ये नोकरीला लागला पाहिजे. आणि मग तशा प्रकारे आता अनेक लोक त्या शासन सेवेमध्ये असेल, गणेश लांडगे देखील हे पोलीस खात्यामध्ये हे पी एस आय झाले. महानगरपालिकेच्या माध्यमातून जेव्हा तत्कालीन नगरपालिका होती त्यावेळी देखील अनेक लोक त्याच्यामध्ये देखील नोकरीला लागले. म्हणजे असं एक वेगळं ते समाजाचा एक विस्तार शिक्षणाशिवाय पर्याय नाही जसं सांगितलं गेलं, तर आज तुम्ही त्या वाटेवर आपण प्रत्येक व्यक्ती चालतोय आणि भविष्यामध्ये देखील चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून जसं समाजाला संधी सुळसाहेबांच्या माध्यमातून तिथं संधी मिळाली की तिथं नाव लिहिलं गेलं की आपल्या समाजाचा एक प्रतिनिधी उपमहापौर पदापर्यंत पोहोचला गेला. म्हणजे हे जे काही राजकारणामध्ये असेल किंवा समाजकारणामध्ये असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल किंवा अगदी I S I P S पर्यंत देखील आपला आता समाज पोहोचू लागलेला आहे आणि त्याचं एकमेव कारण हे शिक्षण आहे. त्यामुळे समाजाच्या एक चांगल्या प्रकारे समाजाने एक चांगलं धोरण अवलंबलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आता कुठेतरी चांगल्या प्रकारे आता आपला समाज शिक्षणाच्या बाबतीत देखील आपल्या समाजाची शाळा ही निर्माण झाली आहे आणि भविष्यामध्ये आपला शाळेचा विस्तार हा महाविद्यालयापर्यंत जावं आणि त्याच्या माध्यमातून जसं आता स्पर्धेचं युग, युग आलेलं आहे तर स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला जसं स्टेट बोर्ड असायचा तसं आता स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे C B S E pattern देखील आलेला आहे. त्यामुळे आपल्या भविष्याची ध्येय धोरणं आपला समाजातला विद्यार्थी हा घडत असताना आपण सर्वांनी ती काळजी घेतली पाहिजे की तो स्पर्धेच्या युगात आला पाहिजे. त्यामुळे C B S E board pattern पर्यंत आपल्याला सगळ्यांना एकत्र राहून काम करायचं आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेला कुठलाही प्रश्न असेल, आज या ठिकाणी उपस्थित असणारे सगळेच मान्यवर आहेत, मग सुळ साहेब असतील, धनुभैया असतील किंवा सूरज भैया जाधव असतील, ही सगळी मान्यवर मंडळी किंवा समाजातले देखील आज तुम्ही सगळे मंडळी आहेत, मान्यवर आहेत. जसं आता सांगितलं की शिक्षणाच्या बाबतीमधली कमिटी जितू शेटकडे दिली, त्याच्यामध्ये काम करणारे आता तुम्ही विक्रमजी पाठक असतील, काम करणारे सायगावकर साहेब असतील, असे अनेक मंडळी आज तुमचे काम करणारे आहेत. पण तुम्ही सगळे असंच काम करत राहा. जिथं जिथं काही तुम्हाला अडचण असेल तर आमच्यासारख्या तुम्ही प्रश्न सांगत असताना की समाजाचा प्रतिनिधी म्हणून सांगण्याचं काम तुम्ही तितक्या हक्कानं करत राहा आणि त्या जबाबदारीने आम्ही ती भूमिका पार पाडण्याचं काम हे आमच्या वतीने देखील केलं जाईल अशी खात्री, विश्वास आपल्याला देतो. आणि या सगळ्या माध्यमातून आज आपण काम करताय ही फक्त आणि फक्त समाजाला दिशा देणारी चळवळ ही आपली जी आपण सर्वांनी चालवली, तर त्याच्याकरता तुम्ही सगळेजण मंडळी असेच काम करत राहा आणि पुढे जाण्याच्या पुढच्या भविष्याच्या पिढीचे काय काय आव्हान आहेत त्याच्यावरती आपण सगळेजण मिळून काम करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे या ठिकाणी करू. आपल्याला सर्वांना भगवान श्री जिव्हेश्वर भगवानाच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि समाज जो काही काम करतोय त्याच्याकरता सर्वांना मनपूर्वक अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिव्हेश्वर, जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.